शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं Sangli च्या कासेगावमध्ये जयंत केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या शर्यतीमध्ये सातारच्या रायफल आणि शंभू बैलजोडीनं पहिला क्रमांक पटकावत वन बीएचके फ्लॅट जिंकलेला आहे. ही स्पर्धा पाहण्यासाठी बैलगाडा शर्यत प्रेमींनी मोठी गर्दी केलेली होती.
दुसरा क्रमांक आजच्या या जयंत केसरी.
सकाळपासून दहा वीस तीस चाळीस हजार पब्लिक होतं आणि संध्याकाळी जसं फायनलचा फेरा आला तोपर्यंत लाख ते दीड लाखापर्यंत पब्लिक गेलं आणि लाईव्हमध्ये बघणाऱ्यांची पण संख्या जास्त होती. तरी हे Maharashtra तलं सगळ्यात आगळं वेगळं आणि मोठं मैदान, सगळ्या Maharashtra तलं, Maharashtra च्या बाहेर सु बाहेरून सुद्धा बैलगाडा चालक मालक शौकीन आलेले आहेत आणि हे मैदान पार पडलेलं आहे. हे मैदान पार पडताना विशाल ड्रायव्हर सॉरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि फरसुंगीचा शंभो यांनी प्रथम क्रमांकाचं वन बी एच के फ्लॅटचं पारितोषिक पटकवलेलं आहे आणि दुसरा जो क्रमांकाचं बक्षीस आहे अमोल पैलवान वाटेगाव आणि हरण्या ह्या ह्यांनी हे दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस पटकवलेलं आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.